आपण पाहताय prahaartv, सत्यमेव व्रतम. maharashtra विधानसभेच्या निवडणुका रंगतदार चरणात पोहोचल्या आहेत. निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला असून उमेदवार मोठ्या प्रमाणावर प्रचार करत आहेत. या निवडणुकीत लाखो रुपयांचा खर्च करून प्रचार करण्यात येतो. मात्र हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघात एक उमेदवार असा आहे ज्याच्यासाठी भिक्षा मागून प्रचार केला जातोय. वसमत विधानसभेचे उमेदवार गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज हे एक संन्याशी आहे. त्यांच्याकडे निवडणूक लढवण्यासाठी पैसा नाही, तरीही त्यांचे भक्त कार्यकर्ते हे दारोदारी जाऊन झोळी पुढे करून भिक्षा मागत आहेत. यामध्ये 1 रुपये, 2 रुपये, 10 रुपये जसं ज्यांची क्षमता आहे तसं मतदारांनी पैशासहित मतदानाची भिक्षा द्यावी अशी मागणी हे भक्त कार्यकर्ते करत आहेत. अशा प्रकारचा भिक्षा मागून त्यामध्ये पैशाची व मतदानाची भिक्षा मागून प्रचार करण्याचं हिंगोली जिल्ह्यातलं हे पहिलंच प्रकरण आहे. पादेश्वर महाराज यांच्यासोबत मतदारसंघातील अनेक तरुण कार्यकर्ते जोडले असून गावोगावी दारोदारी जाऊन मदतरूपी भिक्षा व शक्ती अनुसार आर्थिक मदतीची मागणी करत असून हा पैसा निवडणुकीत लागणाऱ्या खर्चासाठी वापरण्यात येणार आहे. वसमत शहरात झोळी फेरी बापूसाठी संन्याशाला आमदार करण्यासाठी वसमत शहरातून आर्थिक मदत लोकवर्गणीतून करत आहेत. यापेक्षा फेरीवाले वसमत शहरातील राहुल राठोड, विशाल स्वामी, आकाश बोकन, सोनू टाक, अमर महाजन, शिवराज बोंद्रे, कमलेश स्वामी, गौरव कदम, राहुल सोनी, सतीश बोचकरी, रोहित सोनी, गजानन लासिनकर, जया यन्नावार, विनू अगरवाल, संदीप कमळू, नारायण सातपुते, रोहित दहिवळ हे कार्यकर्ते वसमत शहरात भीक मागत आहेत.
इथंच आहे मी.
विचारा ना प्रतिसाद.
आज हे आपण झोळी घेऊन फिरतात, नेमकं काय प्रकार आहे हा?
आमचा नेता असा आहे की त्याला नाही खिसा. आमचा बापू आहे संन्यासी, तर त्याला आर्थिक पाठबळ जे आता गाड्याला, प्रचार साहित्याला, ते हे झेंडे बिल्ले याच्यासाठी जे आर्थिक मदत लागायली ती आम्ही लोकांच्या घरी घरोघरी जाऊन पैसे मागायलो. कोणी 10 रुपये, कोणी 20 रुपये, कोणी 100 रुपये, ज्यांच्या त्याच्या परीने द्यायलेत.
कशासाठी मागताय आपण, नेमकं काय आहे?
आमच्या बापू म्हणजे संन्यासी आहेत. बापूला 10व्या वर्षीच पिंडदान झालेलं आहे त्यांचं. संन्यासी माणूस असल्यामुळं त्यांना आर्थिक पाठबळ काहीच नाही आहे आणि ते हिंदुत्वासाठी लढायलेत आज. म्हणून आम्ही घरोघर जाऊन झोळ्या मागायलो, कोणी लोक चांगला प्रतिसाद द्यायले.
जय श्रीराम. यंदा वसमत विधानसभेसाठी गिरगावचे गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज हे उभे आहेत. आता ते संन्यासी आहेत. प्रामुख्यानं मुद्दे असे आहेत, संन्याशांना या विधानसभेत उभं कशासाठी राहावं लागते असा खूप जणांचा प्रश्न आहे. याचं उत्तर असं आहे की मागे एक माता भगिनींची भर रस्त्यात छेड झाली, पण एकही कोणत्याही पक्षाचे नेते कोणीही त्या माता भगिनींच्या संरक्षणासाठी आले नाही. आणि पोलीस केस बी प्रथम तर पोलीस केस बी घेतली नव्हती. नंतर महाराज जेव्हा येऊन रस्त्याच्या त्या धुळीत बसले, जेव्हा 7-8 हजार मावळे गोळा झाले सगळे त्या धुळीत, त्याच्यानंतर ती केस घेण्यात आली. त्याच्यामुळं माता भगिनींची सुरक्षा हा वसमत विधानसभेच्या या निवडणुकीतला प्रामुख्य मुद्दा आहे. आणि महाराज जे आहेत त्यांची 10व्या वर्षी पिंडदान झालेले आहेत.
त्यांचा कोणी परिवार नाही, भाऊ बहीण कोणी नाही. त्यांचा परिवार म्हणजे वसमत विधानसभेतील जनता ही महाराजांचा परिवार आहे. संन्यासी असल्याकारणानं महाराजांना आर्थिक पाठबळ नाही आणि कोणतीही निवडणूक लढवायला आपल्याला आर्थिक पाठबळ हे गरजेचं असते. परंतु वसमत विधानसभेतील हा महाराजांचा परिवार, आता झोळ्या तुम्हाला दाखवतो मी, झोळी, ही झोळी घेऊन वसमत विधानसभेत महाराजांचा आम्ही परिवार आहे महाराजांचा, ही झोळी घेऊन आम्ही घरोघरी फिरतोय. या कारणानं की बा महाराज संन्यासी आहेत आणि तुम्ही आम्ही त्यांचा परिवार आहे, म्हणून या झोळीमध्ये काय 10, 20 काय 50 दान करायचेत करा आणि महाराजांना आर्थिक पाठबळ द्या. आणि जे कोणी या झोळीत दान करल, लोक कसे होतात, पैसे वाटून आमदार होतात, पण जेव्हा कोणी एका दानातून एक संन्यासी जेव्हा आमदार होईल तो वसमत विधानसभेचं भवितव्यच घडवल, भविष्य घडवल, चांगलं करल, जे पण करल, हे ग्वाही त्या लोकांना पण भेटते आणि आम्हाला ही ग्वाही भेटते की त्या घरातलं सगळं मतदान यंदा माता भगिनींच्या सुरक्षेसाठी या झोळीत दान होते, धर्मासाठी या झोळीत दान होते. आणि यंदा आम्ही शिवछत्रपतींचा कोरा भगवा झेंडाच या विधानसभेवर फडकू, ही तुम्हाला मी ग्वाही देतो. जय श्रीराम.
सियावर.